नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
पालघर जिल्ह्यातील स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने बोईसर नवापूर नाका परिसरात धडक कारवाई केली आहे. शुक्रवारी मध्यरात्री सहारा रेसिडेन्सी हॉटेलवर टाकलेल्या छाप्यात वेश्या व्यवसाय चालवित असल्याचे उघड झाले. या कारवाईत हॉटेल चालकास पोलिसांनी ताब्यात घेतले असून तीन पीडित महिलांची सुटका करण्यात आली आहे. आरोपी विरोधात पेटा कायद्यान्वये बोईसर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बोईसर परिसरातील हॉटेल्स, लॉजेस आणि रेसिडेन्सीमध्ये यापूर्वी अनेकदा अशा प्रकारचे अवैध धंदे उघडकीस आले आहेत. मात्र कारवाई होऊनही अजूनही अनैतिक व्यवसाय बिनधास्त सुरू असल्याचे यामागे कोणाचा आश्रय आहे हा प्रश्न उपस्थित होत आहे. स्थानिक नागरिकांनी पोलिसांनी अधिक काटेकोर तपास करून अशा हॉटेल चालक आणि मालकावर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली आहे.
आपण पाहत रहा निर्भीड समाचार.